कोल्हापूर मनपात महापौर भाजपचाच, राजे मात्र सतेज पाटीलच. कोल्हापूर कोल्हापूर महापालिकेत महायुतीतील तीन पक्ष एकत्र लढले. असे असताना देखील काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांनी एकट्याने शड्डू ठोकून महायुतीला चांगलाच घाम फोडला. काँग्रेसने सर्वाधिक सदतीस जागा जिंकून आपले वर्चस्व दाखवून दिले. भाजपला चोवीस जागा जिंकता आल्या, तर शिंदे सेनेने चौदा, राष्ट्रवादी अजित पवार गटाने चार, उद्धव सेनेने एक, तर जनसुराज्य पक्षाने एक अशा जागेवर विजय मिळवला. काँग्रेसने तीन प्रभागात विरोधकांचा धुव्वा उडवत पॅनलचे पॅनल निवडून आणले आहे, तर भाजप आणि शिव शिंदे सेनेचे एका एका प्रभागात सर्व उमेदवार निवडून आले आहेत. कोल्हापूर महापालिकेच्या एक्क्याऐंशी जागांसाठी गुरुवारी चुरशीने सहासष्ट पॉईंट चोपन्न टक्के मतदान झाले होते. तीनशे सत्तावीस उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले होते. अनेक प्रभागात अतिरेकी लढती झाल्या. आज सकाळी मतमोजणीला सुरुवात झाल्यापासून उमेदवारासह शहरवासियांमध्ये धाकधूक लागून राहिली होती. मात्र निकाल हाती यायला सुरुवात होताच भाजपने आघाडी घेतली. काही तासातच काँग्रेसने आघाडी घेत जोरदार मुसंडी मारली. प्रभाग क्रमांक एक, चार आणि सतरामध्ये विरोधकांचा सुपडा साफ करत सर्वच्या सर्व उमेदवार निवडून आले. तर भाजपचे प्रभाग क्रमांक तीन आणि शिंदे शिवसेनेचे प्रभाग क्रमांक दोनमध्ये पॅनल टू पॅनल सर्व उमेदवार विजयी झाले. भाजपचे विजयी उमेदवार प्रभाग क्रमांक तीन प्रमोद भगवान देसाई, वंदना विश्वजित मोहिते, राजनंदा महेश महाडिक, विजेंद्र विश्वास माने. प्रभाग क्रमांक एक, दोन, चार, आठ, बारा, सतरामध्ये असे एकूण सहा ठिकाणी भाजपचे कमळ फुलले आहे. बाकी उर्वरित प्रभागात भाजपचे उमेदवार निवडून आले आहेत. शिंदे सेनेचे विजयी उमेदवार प्रभाग क्रमांक दोन वैभव दिलीप माने, अर्चना उमेश पागर, प्राजक्ता अभिषेक जाधव, स्वरूप सुनील कदम. शहरात शिंदे सेनेचे आमदार राजेश क्षीरसागर असताना देखील दहा प्रभागात धनुष्यबाणाचा नियमच लागला नाही.